पार्टीचा दुस्वास करणारी मंडळी औषधाला किंवा शीताला पण शिल्लक ठेवणार नाही असं नुकतंच कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये इथल्या कोकणच्या नेत्यांनी मार्गदर्शन केलं. यावेळेला भारतीय जनता पार्टी शीताला पण शिल्लक ठेवणार नाही. ज्या वेळेला परवा अमितभाई शहानी नवी मुंबईच्या बैठकीमध्ये सांगितलेलं एक वाक्य आपल्या सगळ्यांना सांगतो. ज्यावेळेला देशामध्ये भारतीय जनता पार्टीचे 2 खासदार होते आणि या 2 खासदार असताना सर्व राजकीय पक्ष टिंगल टवाळी करत होते, हम दो हमारे दो, त्यावेळेलाही भारतीय जनता पार्टी कधी खचली नाही. ज्या पश्चिम बंगालमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांवरती अनन्वित अत्याचार होत आहेत, अनन्वित अत्याचार होत आहेत, तिथलाही भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कधी लवला नाही, कारण तो स्वाभिमानी आहे. त्याचा खिसा गरम करून त्याला पक्षामध्ये आणलेलं नाही. ते एका राष्ट्रीय विचारधारेने प्रेरित होऊन पक्षाला जोडणारे तुषारजींसारखे तरुण कार्यकर्ते संपूर्ण देशभरात आहेत. कशासाठी हा संघर्ष, कशासाठी ही भाषा? साहेब, आपल्याला माहिती म्हणून सांगतो आणि आपल्या सर्वांच्या माहितीसाठी म्हणून सांगतो, लोकसभा निवडणुकीच्या वेळेला भारतीय जनता पार्टीला तिकीट मिळू नये. कोण ते धैर्यशील पाटील? ओ, हेच ते धैर्यशील पाटील, हेच धैर्यशील पाटील 2 वेळा आमदार होते. घरामध्ये याच्यापूर्वी 5 वेळा आमदारकी होती. हाच विनय असलेला, विनयशील असलेला हा माणूस खासदार या मतदारसंघातून जाऊ नये म्हणून या लोकांनी जंग जंग पछाडलं, अपशकून गेला. भारतीय जनता पार्टीला तिकीट मिळू नये. भाषा काय होती? एका गीतेला जोडायला 20 वर्ष लागली. यांच्यासारखा तरुण कर्तबगार विजनशील माणूस जर का या भागाचा खासदार झाला तर माझं दुकान कसं चालेल? या एका कारणाने अपशकून झाला. पण तरी पण मी तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, शेवटी साहेब सूर्योदय होतोच हो. कोणी ठरवलं उद्या ढगाने की चेक आम्ही झाकून टाकू पूर्व दिशा म्हणून काय फरक पडतो का? 100% नाही. याच भारतीय जनता पार्टीने या धैर्यशील दादांना त्याच सन्मानाने खासदार केलं. धैर्यशील दादा, आपलं खूप खूप अभिनंदन. आणि मी पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाला पण आभार मानतो, मी देवेंद्रजींचे आभार मानतो, मी आपल्या कोकणचे नेते रवींद्र चव्हाण साहेबांचे आभार मानतो की त्यांनी जो शब्द दिला तो त्यांनी पूर्ण केला आणि तुम्हा आम्हा सर्वांचा सन्मान या निमित्ताने कायम राहिला. म्हणजे सातत्याने अवहेलना केली जाते, सातत्याने. आणि म्हणून एका जाहीर सभेने लोकसभेच्या वेळेला या सगळ्या ज्या वेळेला प्रक्रिया सुरू झाल्या आणि ज्या वेळेला धैर्यशील दादांच्या तिकिटाला अपशकून गेला आणि त्यावेळेला भारतीय जनता पार्टी होती साहेब, ह्या लोकांनी टीका केली. रामदास कदमजी नेते शिवसेनेचे, आणि चहापेक्षा किटली गरम आहे म्हणून अवहेलना भारतीय जनता पार्टीची केली. दापोलीच्या केळसकर नाक्यामध्ये सभा घेऊन त्या चहापेक्षा किटली गरमचं उत्तर आम्ही जाहीर सभेत दिलं.
आम्ही नाही आधी वाटेस गेलो, आम्ही नाही आधी शिवसेनेवरती टीका केली, आम्ही नाही रामदास कदमजी यांच्यावरती टीका केली, ना आम्ही योगेशजींवरती टीका केली. पण तुम्ही जर का आमच्या वाटेस गेलेत आणि भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाचा का तुम्ही अपमान केला तर आम्ही तर स्वाभिमानी कार्यकर्ते होतो, आम्ही काय सोडू का? आमच्या नेत्यांवरती टीका केलेली, आमच्या नेतृत्वावरती टीका केली आणि आमच्या पक्षावर टीका केलेली आम्ही कदापि सहन करणार नाही, कारण ते आम्ही स्वाभिमानी गुण संस्कार ह्या पक्षामध्ये आमच्यावरती झाले. त्यानंतर पुन्हा 3 पत्रकार परिषदा झाल्या, पण या तीनही वेळेला ही मंडळी भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये गेली आणि त्यांनी सातत्याने जाहीरपणाने आपल्या नेत्यांच्या विरोधात प्रकटीकरण केलं. आणि त्यावेळेला मी शेवटच्या पत्रकार परिषदेमध्ये त्याला आवाहन केलं होतं की एकदा आमदार योगेशजींनी पण जाहीर करावं त्यांची भूमिका काय आहे. लोकांना पण कळलं पाहिजे ना, वडील जे बोलतात तेच मुलगा बोलायचं की नाही बोलायचंय, मग त्याला घ्यायचे. गेल्या 8-15 दिवसापूर्वी इथले विद्यमान आमदार योगेशजींनी दोनदा प्रेस कॉन्फरन्स घेतली, प्रेस कॉन्फरन्स नाही घेतली, बाईट घेतले. आणि त्यांना पहिल्यांदा साक्षात्कार झाला की केदार साठे म्हणजे भारतीय जनता पार्टी नाही. 4.5 वर्ष आमदार झाल्यानंतर त्यांना कळलं की केदार साठे म्हणजे भारतीय जनता पार्टी. साहेब, हे तर मी जन्मापासूनच अनुभवतोय पक्षामध्ये, हा पक्ष कोणाचा एका दुसऱ्याचा नाहीच आहे. पहिल्यांदा आमदारांना कळलं हा पक्ष सर्वसामान्य कार्यकर्त्याचा आहे. हो, आम्ही पण हेच सांगतोय, आम्ही कुठे म्हणतो हा पक्ष माझा आहे म्हणून. माझे कुटुंब माझी जबाबदारी भारतीय जनता पार्टी संस्कृतीत नाही. आमदार महोदयांनी दुसरं स्टेटमेंट केलं, आमदार महोदयांनी दुसरं स्टेटमेंट केलं, त्यांनी तर आकडेवारी सांगितली. वडील काय म्हणतात, गेल्या वेळेला भारतीय जनता पार्टीच्या एकही कार्यकर्त्याने आम्हाला मतदान केलं नाही. मॅडम गावकर मॅडम असंच बोलतात ना. आमदारांनी सांगितलं 50% जास्त मतं भारतीय जनता पार्टीची मिळाली. आम्ही पण हेच सांगितलं, आम्ही एवढा तुम्हाला विरोध का केला? बरं, विरोध काय लपून छपून नाही हो केला, समोरासमोर बसून पण सांगितलं तुमच्या या या चुका होत्या, या या गोष्टीमुळे हे विरोधी आम्ही काम केलं आणि तरीही तुम्हाला 50% लोकांनी मतदान केलं. हे जाहीर सभेमध्ये प्रचार पत्रकार परिषदेमध्ये आम्ही सांगितलं की तुम्हाला का विरोध आम्ही केला आणि 50% लोकांनी मतदान तुम्हाला केलं. आणि म्हणून जाहीर सभा असेल, पत्रकार परिषद, प्रकाश शेठ, अजयराव, तेव्हा त्यांचे आभारही मानले की ज्या 50% लोकांनी तुम्हाला मतदान केलं त्यांचे डोळे उघडलेत तुम्ही, की चूक केली आम्ही मतदान करून तुम्हाला. आमदार सांगतात 50% लोकांनी मतदान केलं, वडील सांगतात भाजपने मतदान केलं नाही. दोघांची एकप्रकारता नाहीये भारतीय जनता पार्टीकडे बघण्याची. लोकसभा निवडणुकीच्या विश्लेषणावरती आमदार महोदय सांगतात माझी हक्काची 30,000 मतं मी आणलीच नाही.
कोणी आणू नका म्हणून सांगितलं? तटकरे साहेब बोलले असं? आम्ही तर ऐकलं होतं की आणण्याच्या सगळ्या व्यवस्था पण करून आल्या होत्या, मग का नाही आणली मतं? त्यामुळे दादा, मी खूप जबाबदारीने आपल्यासमोर सांगतो, यावेळेला सुद्धा 2014ला गीते साहेबांच्या विरोधामध्ये एक मोठं षडयंत्र रचलं गेलं होतं या लोकसभा मतदारसंघात. 2019लाही झालं होतं. 24ला काही वेगळं नव्हतं करायचं. निव्वळ भारतीय जनता पार्टी म्हणून आपण आणि म्हणण्यापेक्षा तुम्ही ठाम पाठीशी होते रायगडकर आणि विशेषतः वैयक्तिक धैर्यशीलदादा पाटील, म्हणून ही सीट मोदी साहेबांसाठी बोट वरती करणारा खासदार या भागातून गेला. आपण जर का भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते नसतो तर पुन्हा यांच्या मनामध्ये 100% काळबेरच होतं. स्वतःही मंडळी सांगतात की आमच्या लोकांना घड्याळावरती मतदान करण्यासाठी नाही जमलं. 68,000 मतं आली कुठनं? राष्ट्रवादीच्या लोकांबरोबर 2 वेळा मंडळींनी बैठक घेतली. एकदा सह्याद्री अतिथीगृहावरती घेतली, एकदा दापोलीच्या शिंदे सभागृहामध्ये घेतली. आणि त्यावेळची भाषणं दादा सांगितली, ह्या लोकांना तर अगे हसून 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 त्यांचा जीव जायची वेळ. एका राष्ट्रवादीच्या नगरसेवकाने भाषणामध्ये सांगितलं की जेवढी मतं तुम्ही तुमच्या मुलीच्या मतदारसंघामध्ये लीड द्याल त्याच्या दुप्पट मतं, 54-55 हजार मतं राष्ट्रवादी तुम्हाला विधानसभेला देईल. ज्या राष्ट्रवादीच्या जीवावरती भारतीय जनता पार्टीला अपशकून रामदास कदमजी यांनी केला, ती अखंड राष्ट्रवादीची ही नेते मंडळी आता उबाठामध्ये चालते. दादा, किती दुर्दैव आहे राजकारणाचं. बरोबर असलेल्या पक्षाची किंमत कळली नाही आणि मृगजळाच्या मागे धावणारी नेते मंडळी आहेत. खूप वाईट दिशेने राजकारण करते आणि ते कदापि आपल्याला सोयीचं नाही. मी योगेशजींना एकदा विचारू इच्छितो, नेमका तुमचा आमचा संघर्ष तो काय, काय भांडण आहे ते तरी एकदा लोकांना सांगा. भारतीय जनता पार्टीने विकास काम आणायची नाही हा तुमचा आग्रह आम्ही आणणार. भारतीय जनता पार्टीने पक्ष वाढवायचा नाही, आम्ही वाढवणारच, आम्ही वाढवणारच. मला आठवतंय दाभोळच्या एका पक्षप्रवेशाच्या विषयामध्ये ज्या व्यक्तीने आमदार महोदयांना अत्यंत गलिच्छ भाषेत शिव्या आणि शिवीगाळ अश्लील भाषेत बोलला, अशा माणसाला यांनी नेता केला दाभोळचा. का भारतीय जनता पार्टीला विरोध. असं एक ना अनेक विषय दादा त्या विधानसभा मतदारसंघात चाललेत आणि म्हणून आम्ही एक मागणी वरिष्ठांकडे केले. आपणही या भागाचे आमचे सर्वांचे पालक आहात. आम्ही एकच या निमित्तानं सांगितलंय, आमचं शिवसेनेशी भांडण नाहीये, पण ज्या पद्धतीने मोदी साहेबांसाठी मत मागत असताना सुद्धा हा विधानसभा मतदारसंघ 8,500 मतांनी मायनस राहिला. मोदी साहेबांसाठी मत मागूनही हा मतदारसंघ 8,500 मतांनी मागे राहिला. हा मतदारसंघ धोक्यामध्ये आहे आणि म्हणून उमेदवार बदलावा शिवसेनेने. शिवसेनेने उमेदवार बदलावा, आमची कुठलीच हरकत नाही, पण आम्हाला नाही चालणार आहे. कारण या माणसांच्या अनेक चुकीच्या वागण्यामुळे आपल्या महायुतीचं नुकसान होत आहे. दादा, आता खरं तर राजकीय आणखीन काही बोलायच्याच गोष्टी, पण थोडी मर्यादा आहे. पण माझी आपल्याला एक विनंती आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये जरी तुम्ही आमचे खासदार नसाल झाला तरी सुद्धा राज्यसभेचे खासदार म्हणून.